मुख्याध्यापकाचा दहावीत शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीवर बलात्कार, पोस्को अंतर्गत मुख्याध्यापकावर गुन्हा दाखल. हदगाव तालुक्यातील एका खाजगी माध्यमिक शाळेतील गुंगीचे औषध देऊन मुख्याध्यापक राजू सिंह चव्हाण या नराधमाने शालेय विद्यार्थिनीवर बलात्कार केल्याची व गुरुशिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना बुधवारी उघडकीस आली, तर तामसा शहर हे कडकडीत बंद ठेवण्यात आले. तामसा परिसरातील एका गावातील रहिवासी असलेली अल्पवयीन मुलगी तामसा येथील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात इयत्ता दहावीत शिकत होती. मात्र तिचा इंग्रजी विषय हा थोडासा कच्चा होता. याचाच फायदा घेत शाळेतील मुख्याध्यापक राजू सिंह चव्हाण या नराधमाने मुलगी हुशार आहे, तिला शिकू द्या, मी तिच्याकरता जास्त वेळ देऊन अभ्यास घेतो, तिला पोलीस अकॅडमीत भरती करूया असे आमिष दाखवत तिच्यावर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. तर काही दिवसांपूर्वी आरोपीने आपल्या स्वतःच्या चारचाकी वाहनाने नांदेड येथील पोलीस प्रशिक्षण केंद्र दाखवण्याच्या बहाण्याने नेले व पाण्यातून गुंगीचे औषध विद्यार्थिनीला दिले व तिच्यावर अत्याचार केला. इतकेच नाही तर ही बाब कोणास सांगितल्यास जीवे मारण्याची धमकीही दिली व तुझा व्हिडिओ बनवलेला मी सर्वत्र व्हायरल करेल असे म्हणत वारंवार अत्याचार केला. या दरम्यान पीडित विद्यार्थिनी गरोदर राहिली असता तिचा गर्भपात केल्याची बाब उघडकीस आली आहे. आईवडिलांनी मुलीला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता पीडितेने घडलेला प्रकार सांगितला. विद्यार्थिनीच्या फिर्यादीवरून आरोपी मुख्याध्यापक राजू सिंह चव्हाण यांच्या विरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर आरोपीला कठोर शिक्षा व्हावी याकरिता तामसा शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले होते. आरोपी हा पांढरे वस्त्र धारण करणाऱ्यांचा समर्थक असल्याचं बोललं जात आहे. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.